नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आज गणेश म्हणजे विसर्जन आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी चालू आहे. शेतकऱ्याचं जीवन त्या ठिकाणी असं असतं. अशा पद्धतीनं जेव्हा जर माल शेतमाल खुडायचा असला तर पाऊस असू दे नाही तर काही असू दे, तो खुडावाच लागतो. आणि अशा स्वरूपामध्ये आज नाशिक जिल्ह्यामध्ये पश्चिम बाजूनं जो काही पाऊस चालू आहे त्याच्यामुळे आम्हाला अगदी पोत्याचे गोंगटे करून आणि त्या ठिकाणी माल खुडावा लागतो. कारण समोर ऑर्डर असते किंवा शेतमाल खुडावाच लागतो. नाही खुडला तर मग ते थ्रिप्सचा अटॅक जास्त होऊन जातो किंवा फळ सडायला लागतं. कारण सतत 3 तारखेपासून जो पश्चिम बाजूनं झड स्वरूप पाऊस चालू आहे, तर आज देखील 5-6 तारीख 6 तारखेला आज झड स्वरूपाचा पाऊस चालू आहे आणि अशा स्वरूपामध्ये शेतमाल काढावाच लागतो. तर मित्रांनो बघा पाऊस कसा असेल, आता हा माल शेतमाल खुडणं झाल्यानंतर मी जेव्हा घरी जाईल तर मॉडेलवर घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो की कशा स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी असेल. आता मॉडेल आधारित सांगतो. तर पाऊस मी सांगितलाच आहे, आज 7 तारखेपर्यंत पाऊस आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांचे कॉल आले की भाऊ ग्राफ्टिंग करायची, तर 8 तारखेनंतर पाऊस उघडणार आहे. पण मॉडेल आधारित देखील स्क्रीनवर जेव्हा आमचा माल खुडणं होईल तेव्हा जाऊन व्हिडिओ बनवेल आणि त्यावेळेस यात तो व्हिडिओ ॲड करून तुम्हाला अंदाज ते देतो. तर धन्यवाद. हा माल खुडणं झाल्यानंतर तुम्हाला परत त्या ठिकाणी व्हिडिओ देतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज गणपती विसर्जन, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर बघा मित्रांनो, आज गणेश उत्सवाच्या धामधूम चालू आहे त्या ठिकाणी गणेश विसर्जनाची. अनेक ठिकाणी नद्या, तलाव, शेततळे, विहिरी याच्यामध्ये गणपती बुडवण्याचं काम चालू असतो. सर्वांना त्या ठिकाणी विनंती आहे की ज्यांना पोहता येत असेल त्यांनीच जा किंवा व्यवस्थित सर्व काळजीनुसार लहान मुलं देखील त्या बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी बातम्या दरवर्षी ऐकायला येतात, तर त्या सर्वांनी गणपती विसर्जन करताना काळजीपूर्वक असं त्या ठिकाणी विसर्जन करा. तर असोत बघा, मी थोडासा शॉर्ट व्हिडिओ देखील आधी दिलाय. तर सकाळपासूनच झड पाऊस चालू असतो आणि त्या काळामध्ये शेतकऱ्याचं जे खुडायचं काम चालू असतं, मिरच्या, टोमॅटो सगळ्या पिकांची हार्वेस्टिंग चालू असते. हार्वेस्टिंग चालू होती, हार्वेस्टिंग झाल्यानंतर मी हा व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला देतो. तर बघा मित्रांनो, सॅटेलाइट पिक्चर जर बघितलं तर बघा असं चक्राकार परिस्थिती तुम्हाला या ठिकाणी दिसते, चक्राकार परिस्थिती फिरताना दिसते. तर गुजरातच्या वर जे लो प्रेशर आहे आणि महाराष्ट्रावर आज मुंबईपासून ते नाशिक उत्तर महाराष्ट्राकडे जोरदार त्या ठिकाणी बाष्प आहे आणि झड पाऊस देखील चांगला चालू आहे त्या ठिकाणी. तर बघा, मी सांगितलं होतं 4 ते 7 पाऊस असेल आपल्याकडे आणि त्यानुसार आज जवळपास मला खूप ग्राफ्टिंग द्राक्षावरती काही करणाऱ्यांचे कॉल आले की भाऊ पाऊस कधी उघडतोय. मी आधीच 2 तारखेला सांगितलं होतं की ग्राफ्टिंग या काळात थांबून घ्या. तर बघा असोत, आता 8 तारखेनंतर तुम्ही ग्राफ्टिंग करू शकता. तर मित्रांनो आता पुढचा अंदाज कसा असेल तो बघूया आपण.
बघा ही परिस्थिती गुजरातवर आणि राजस्थानवरती जोरदार ही चक्राकार परिस्थिती फिरते आणि मुंबईच्या आसपास समुद्रातून उत्तर महाराष्ट्र नाशिकवर हा झड पाऊस चालू आहे. बघा मित्रांनो, मॉडेल आधारित असं दिसतं का आयएमडीच्या मॉडेलवरती त्यांनी टाकलंय की या ठिकाणी लो प्रेशर एरिया आहे. बघा हा आज उद्या 7 तारखेचा कंडिशन ही, तर उद्या देखील उत्तर महाराष्ट्राच्या नाशिक कडे पावसाच्या शक्यता या जास्त आहे. इकडे नागपूरकडे चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया ह्या भागामध्ये पावसाचे चान्सेस उद्या आहे. बाकी अन्य महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तापमान थोडंसं वाढताना दिसतं आणि मराठवाड्याच्या भागामध्ये स्थानिक जर झाला तर हलकासा पावसाची शक्यता दिसते इकडे अकोल्याकडे, अमरावतीकडे. आणि दुसरा भाग बघा, गुजरातच्या ह्या बाजूला ठाणे, पालघर, मुंबई आणि नाशिक या भागामध्ये उद्या देखील पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. आज जो पाऊस चालू आहे हा चालणारच, रात्री देखील झड पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते. चक्राकार जे काही इंडक्शन फिरत असतं त्या प्रभावामुळे उद्या देखील पावसाची शक्यता दिसते. 8 तारखेला हे क्षेत्र गुजरातच्या आणि पाकिस्तान सेंटर, पाकिस्तानच्या ज्या कराचीच्या बंदराच्या आसपास बाजूला सरकतं. तर बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रावरील फक्त उत्तर भागातच पावसाची ऍक्टिव्हिटी दिसते. अन्य महाराष्ट्रामध्ये बराचसा हा जो सफेद भाग दिसतो या ठिकाणी पावसाची शक्यता अजिबात नाहीये. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. उद्या हा 8 तारखेची इमेज आहे. 7 तारखेला उद्या तर पाऊस आहेच. 8 तारखेला बऱ्याच पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या आपल्या कमी होऊन जातात, फक्त पश्चिम बाजूला थोडा हलका स्पेल त्या ठिकाणी चालू राहणार. नंतर 9 तारखेपासून 9, 10, 11, 12, 13 जवळपास 12 तारखेपर्यंत स्वच्छ सूर्यप्रकाश भेटेल, ढगाळ वातावरण असेल, परंतु फवारणी करता, हार्वेस्टिंग करता आणि ग्राफ्टिंग करता, द्राक्षाच्या छाटण्या करता, पेस्ट करता वातावरण हे क्लिअर असणार आहे 8, 9 ते 12 पर्यंत. आता पुढच्या जो काही सिस्टम येणार ते देखील आपण बघून घेऊ. तर बघा 13 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत जे काही महाराष्ट्रात सिस्टम येणार याचा अंदाज मी 8 दिवसापूर्वीच दिलेला आहे. बघा मागच्या 2 व्हिडिओ जाऊन बघा, त्या ठिकाणी तुम्हाला अंदाज तो लक्षात येईल. तर गुजरातवर सध्या स्थितीला लो प्रेशर त्या ठिकाणी दिसतं. तर 12 सप्टेंबरला या ठिकाणी एक चक्राकार परिस्थिती ही विशाखापट्टणमच्या आसपास फिरताना दिसते. तर तिचं मुवमेंट ही साधारणपणे महाराष्ट्राच्या मध्य भागातून जाण्याची शक्यता आहे, ही चक्राकार परिस्थिती. त्यामुळे 12-13 तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये अगदी विदर्भाच्या बाजूने मराठवाड्याकडे, दक्षिण महाराष्ट्राकडे, मध्य महाराष्ट्राकडे, उत्तर महाराष्ट्राकडे या ठिकाणी पावसाच्या शक्यता ह्या निर्माण होत आहेत. जवळपास त्या 13 तारखेपासून तर 18 सप्टेंबर पर्यंत ही सिस्टम जाताना त्या ठिकाणी दिसते. याचा अंदाज आपण मागच्या SMS व्हिडिओमध्ये दिलाय आणि त्याच्या मागील व्हिडिओ देखील दिलेला आहे. परंतु सध्या स्थिती जर बघितली तर इंटेन्सिटी खूप जोरदार पाऊस होईल किंवा अति जलप्रलय होईल अशा गोष्टी अनेक व्हिडिओ त्या ठिकाणी टाकताय लोक. तर माझी हवामान अभ्यासकांना ही विनंती आहे की व्याप्ती, जलप्रलय, त्यानंतर अतिप्रलय असे शब्द वापरू नका. म्हणजे ह्या लोकांना कदाचित जलप्रलय म्हणजे काय हेच माहिती नाही. जलप्रलय हा कल्पाच्या अंती होत असतो. जेव्हा युग नष्ट होतं, दुसरं युग सुरू होतं. जलप्रलय झाल्यानंतर मोठ्या मोठ्या डोंगरांची निर्मिती होते. टेथिस समुद्राचा तळ उंचावून हिमालयाची निर्मिती झाली होती, डायनासोर नष्ट झाले होते आणि ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता, त्याला म्हणतात जलप्रलय. आता हे लोक पाऊस येणार किंवा 50 मिलीमीटर पाऊस होणार याला तुम्ही जलप्रलय म्हणणार का? याने शेतकरी घाबरतो. अशा पद्धतीचा व्ह्यूज वाढवण्याकरता किंवा या गोष्टी करण्याकरता थंबनेल व्यवस्थित टाका, जेणेकरून आपल्याला, आपण शेतकरी आहे, शेतकरी वंश आपला, त्यामुळे असे व्याप्ती, जलप्रलय ह्या गोष्टी हवामान अंदाजकांनी त्या ठिकाणी बंद कराव्यात. आणि ह्या ठिकाणी आपला जो मूळ मुद्दा हवामान साक्षरता आहे, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने एखादं ऍप जरी ओपन केलं तरी तुम्हाला पुढल्या 10 दिवसाच्या सिस्टीम समजणार आहे. त्यामुळे हवामान अंदाजकांनी असं काही समजू नये की मीच अंदाज सांगितला आणि मीच असं केलं आणि मीच तसं केलं, असं काही नसतं ते. सगळ्यांना त्या ठिकाणी शेतकरी हुशार झाले आहेत, सगळ्यांना त्या ठिकाणी ज्ञान आहे. त्यामुळे अंदाजकांनी अंदाज देताना फक्त आपला एक अंदाज देण्याचं काम करावं, याने सांगितलं त्याने सांगितलं असं काही करू नये. त्याच्यामुळे अंदाज लक्षात घ्या, 13 ते 18 मध्ये जर काही शेतीचे काम असतील तर त्याचं नियोजन तुम्ही आधीच स्प्रे देऊन घ्या पिकांना. आणि त्यानंतर जो काही रिटर्न मान्सूनची प्रोसेस आहे, अजून काही IMD चे फॉरकास्टिंग त्या ठिकाणी आलेलं नाहीये. IMD चे जेव्हा रूल्स नुसार जे तेव्हा सांगतील की जैसलमेर भागातून त्या ठिकाणी रिटर्न मान्सूनची प्रोसेस सुरू होईल, त्या काळात आपण त्या ठिकाणी पुन्हा एकदा अंदाज देऊ. साधारणपणे एक 27 सप्टेंबर ही तारीख असते मान्सून रिटर्न होण्याची, परंतु मागील काही 3 मॉडेलच्या आधारे मी तुम्हाला सांगितलं होतं की ऑक्टोबरमध्ये देखील पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी दिसत आहे. परंतु अगदी जेव्हा मान्सून रिटर्नची तारीख येईल, IMD कडून घोषणा होईल, इथं पॅरामीटर्स जे असतात ते त्या ठिकाणी अनुकूल होतील, तेव्हा आपण परत एकदा सविस्तर त्या ठिकाणी अंदाज देऊ की ऑक्टोबरमध्ये काय सिच्युएशन असेल. परंतु सध्या आता तरी मॉडेल आधारित असंच दिसतं की ऑक्टोबरच्या काही काळामध्ये पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यानुसार तुम्ही सगळं कामाचं नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे. साधारणपणे 15 ऑक्टोबर 15 सप्टेंबर नंतर पावसाच्या टेम्परेचरमध्ये थोडी वाढ होताना दिसते. कदाचित अँटीसायक्लोन जेव्हा फिरतं, एकदा मान्सून हा ईशान्य मोसमी वारे एकदा रिटर्न झाले आपले ईशान्य दिशेकडून की लगेच इकडे तापमान वाढतं आणि वळीव पाणी सुरू होत असतात. त्यामुळे लक्षात घ्या, अजूनही काही भागामध्ये, पश्चिम भागामध्ये शेतकरी बेजार झालाय, मध्य भागापर्यंत एकदम जाम पोझिशन आहे, आजही जड सारखा चालू आहे. आणि पूर्व भागामध्ये बघ, चांदवड तालुका आहे, मालेगाव आहे, नांदगाव, येवला आहे आणि राज्यातल्या काही भागामध्ये अहिल्यानगरचा, विशेषतः अहिल्यानगरचा जो भाग आहे त्या ठिकाणी अजूनही पाऊस त्या ठिकाणी नाहीये. बघा मित्रांनो की हवामान अंदाजक म्हणून माझं काम हे हवामान मॉडेल आधारित देण्याचं असतं, पाऊस पाडण्याचं काम हे आपलं नसतं. तर बघा, अहिल्यानगरच्या भागात पाऊस कमी आहे, चांदवडमध्ये माझाच तो तालुका आहे, त्याच्यामध्ये पूर्व भागात बऱ्याच अंशी आज परिस्थिती अशी, आज पाऊस जर उघडून गेला तर एक महिन्यामध्ये विहिरी आटून जातील, पाऊस राहणार नाही अशी परिस्थिती. आणि पश्चिम भागामध्ये अगदी पिकं सडून चालली, अशी ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे ह्या परिस्थिती ओढवली आहे. तर बघा मित्रांनो, पुढची देखील सिस्टम येणार आहे, त्यात देखील चांगला पाऊस होणार आहे आणि रिटर्न मान्सूनच्या प्रोसेसमध्ये सर्वांना उत्तम पिकांना उपयुक्त असा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. काळजी करण्याची काहीही गरज नाही. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.